क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन आलो नवीन पीक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये नारळ. नारळ हे विदर्भातील वातावरणात अत्यंत मागणी असलेलं नारळ पाणी सोबतच खोबऱ्यांसाठी वापरलं जातं. हे मसाला पिकामध्ये येत असल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये याचा रोज वापर होतोय. आरोग्य संरक्षणासाठी फार मोठी नारळ पाण्याची गरज आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिनरल्स, न्यूट्रियंट्स असल्यामुळे हे अत्यंत पौष्टिक. आज काळाची गरज आपल्या वातावरणामध्ये सुद्धा नारळ होऊ शकतोय. मी आपल्यापुढे डॉफ म्हणजेच बुटक्या जातीचे नारळ ही एक नवीन संकल्पना घेऊन आपल्या विदर्भातील वातावरणात शेतकऱ्यांसाठी एक नवीन सुवर्ण संधी निर्माण करतोय. बुटक्या जातीचं नारळ म्हणजेच या झाडाची उंची 2.5 फूट आणि खोडाचा साईज आल्यानंतर 2.5 ते 3 वर्षामध्ये यास नारळ लागण्यास सुरुवात होतात आणि याला जमिनीलगत नारळ लागत असल्यामुळे याचं आयुष्यमान या झाडाचं फार मोठं आहे. ही हायब्रीड प्रजाती असल्यामुळे सांगायचं झाल्यास या नारळासाठी मध्ये मोठ्या प्रमाणात 800 ते 1000 ml पर्यंत पाणी आणि हा ड्युअल पर्पज म्हणजेच खोबऱ्यासाठी वाळल्यानंतर सुकल्यानंतर खोबऱ्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात याचा वापर होतोय. ही प्रजाती शेतकऱ्यांना फायद्याची यासाठी आहे की हा उंच वाढत नाहीत, तोडण्यासाठी खूप सोपा, सरळ आणि सांगायचं म्हणजे या मोठ्या प्रमाणात पाणी आणि सोबत आपल्याला खोबरं मिळेल. त्याच्यामुळे या प्रजातीला विदर्भातल्या वातावरणात सूट होते. आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय, यापासून प्रतिवर्ष 350 ते 400 नारळ तिसऱ्या वर्षीपासून चालू होतात. आणि जर आपण मार्केटचा अभ्यास केला असता आपल्याला असे जाणवेल की नारळाची विदर्भातील मागणी वाढत आहेत आणि त्यामुळे आपण जर व्यावसायिक दृष्टिकोनाकडे याच्याकडे बघितलं तर आपल्या हे फायद्याचं ठरणार. याला तोडायसाठी फार सोपं असल्यामुळे शेतकऱ्यांना हे फायद्याचं आहे. आणि यावर मोठ्या प्रमाणात रोगराई येत नसल्यामुळे हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. ही गंगावर्धन व्हरायटीचं नारळ आहेत, आपण बघू शकता. आणि याला आम्ही आपल्या विदर्भातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो आहेत. मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आपल्या विदर्भातील शेतकऱ्यांकडे होतो आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोन हा ठेवून सोबतच आपण जिथे बगीचा बनवतोय त्याला एक सुशोभा आणण्याचं कामसुद्धा नारळ करत आहेत. त्यामुळे आपल्या वातावरणात याची फार मोठी मागणी आहेत. हा गंगावर्धन नारळ आहेत, आपण बघू शकता. आणि शेतकऱ्यांसाठी हे खूप फायद्याचं पीक आहे. मी आपल्यापुढे पूर्ण अँगल्सनिशी दाखवतोय. व्यावसायिक दृष्टिकोनातून हे फायद्याचं पीक आहे आणि याच्या लागवडी आम्ही आपल्या विदर्भातील वातावरणात घेत आहोत.